तर नमस्कार मैत्रिणींनो, आता इथं मी घेतली मेथीची भाजी. मेथीची भाजी घेतली. आता मी इथं दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुतली आहे मेथीची भाजी आणि कट करून घेतली आहे. मला इथं पराठे करायचे होते मेथीच्या भाजीचे आणि त्याच्यामुळं मी बारीक अशी छान अशी कट करून घेतलेली मेथीची भाजी. तर इथं हे केलेलं कट करून घेते मी बारीक. मेथी खूप जास्त महाग होती, त्याच्यामुळं मी एकच जुडी आणलेली. तर त्याच्यामध्ये भाजी पण होत नाही ना एका जुडीमध्ये, त्याच्यामुळं पराठे करायला घेतलेले मी. हे बघा, आता ज्याच्या जेवढं लागते आपल्याला तेवढं पीठ घ्यायचं भांड्यामध्ये, ज्या भांड्यात मळतो आहे त्या भांड्यामध्ये पीठ घेतले आणि मी आता त्याच्यात टाकले मेथी. मेथी बारीक चिरून अशी छान टाकलेली मी त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये टाकलेली मिरची आणि लसणची पेस्ट ते टाकलेली आणि त्याच्यामध्ये टाकलेला थोडा ओवा चवीनुसार थोडं टाकायचा नाही का, चांगला लागते ओवा टाकल्याच्या नंतर. त्याच्यामध्ये ओवा टाकल्यावर मी टाकले तिळं टाकले, तर एक चमचा मोठा चमचा तिळं टाकलेत, कारण की चव चांगली लागते त्याच्यामध्ये. आणि दोन चमचे मी बेसन पीठ टाकलेलं त्याच्यामध्ये. बेसन पीठ टाकल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे, कारण की कलर छान येतो आहे पराठ्याला. तर हळद घातल्याच्यानंतर मी घातले त्याच्यात थोडं धनिया पावडर. धनिया पावडर घातल्याच्यानंतर मीठ घातले चवीनुसार, आपल्याला जेवढं लागते तेवढं नाही का. तर त्याच्यामध्ये परत मी तेल घातलेलं. तेल घालायचं आपलं थोडंसं नाही का, उंडा चांगला पण होते आणि त्याच्यामुळं आता ते तेल घातलेलं मी. आता हे सगळं मिक्स करायचं. पहिल्यांदा सगळं मिक्स करून घ्यायचं ह्या, कारण की पाणी सुटते थोडं ते मेथीला, त्याच्यामुळं ते सगळं मिक्स करून घेतलेलं सगळं चांगलं. मिक्स केल्याच्यानंतर थोडं ते जारमध्ये अद्रक लसूणची पेस्ट होती त्याच्यात थोडं पाणी घालून तेच पाणी घेतलेलं मी आणि परत असं चांगलं पीठ मळून घेतलेलं नाही का मिक्स करून. आणि पीठ मळून घेतल्याच्यानंतर हे बघा चांगलं पीठ मळून घेतले आणि बघा कसं पीठ झाले एकदम छान सॉफ्ट होते नाही का ते पीठ मळल्याच्या नंतर. हे बघा किती छान सॉफ्ट झालेलं पीठ. आता हे थोडं असं ठेवणार आहे, कारण की मला दुसरं पण काम होतं, तर त्याच्यामुळं मी ते काम करणार. तर त्याच्यामुळं मग नंतर एक दीड तासाच्या नंतर परत मी पराठे करायला घेतले. पराठे करायला घेतल्याच्यानंतर असे छान असे, आता आमच्या इथं मुलगी म्हणते मला गोल खायची, मुलगा म्हणते मला म्हणजे पराठ्यासारखा पराठा कर नाही का, आणि गोल करू नकोस, चपाती गोलच असते पण पराठा थोडा पराठ्यासारखा कर. तर त्याच्यामुळं ते मेथीचा पराठा पराठ्यासारखाच केलेला. बघा इथं लाटून घेतलेला. आता कोणी म्हणते गोल येत नाही, हे ते म्हणजे गोल पण येते आणि म्हणतात तसं म्हणजे येते नाही का. त्याच्यामुळं मी इथं पटापटा लाटून घेतलेलं आणि चांगले असे खमंग डोसे ते सॉरी पराठे भाजलेले. तर पराठे भाजल्याच्यानंतर आता हेच हे करणार होते. एक दोन परत थोडी थोडंसं पीठ ठेवून मी मुलीला सकाळी डब्याला पण हेच देणार होते. ती म्हणलेली की मला डब्याला पण हेच दे सकाळी, त्याच्यामुळं फ्रीजमध्ये थोडंसं पीठ ठेवलेलं मी. हे बघा चांगले भाजायचे आणि मस्त असं तेल लावून घ्यायचं त्याला. आता कोणी ह्या पराठ्याला पराठे पण म्हणतं, कोणी धपाटे पण म्हणतं आणि कोणी थेपले पण म्हणते नाही का, जे तिची ज्याची तिची भाषा. आता इथं मी चांगले पराठे भाजून हे स्पेशली माझ्या बहिणीला पण खूप आवडतात आणि माझ्या मला माझ्या मुलांना पण खूप आवडतात. आणि केलेले तर एकदम सॉफ्ट झालेले आणि खायला पण एकदम चविष्ट लागतात नाही का. त्याच्यामुळे ते आता तुम्ही पण करून बघा आणि तुम्ही काय म्हणताय नक्की नेमकं सांगा. मला काही तेवढी एडिटिंग वगैरे जमत नाही आहे बघा, असली वाकडी तिकडी करते एडिटिंग, तर मला काही तेवढी जमत नाही. कोणतं ॲप आहे हे ते काहीच माहीत नाही. माझे मुलं शूट करतात थोडं थोडं, त्याच्यामुळं ते हे होतं आहे, थोडं कुठं कटत आहे, थोडं थोडं आणखी कुठं जास्त कुठं कमी नाही का, तेवढं तुम्ही घ्या समजून. आणि हे केल्याच्यानंतर आता चांगले सॉफ्ट पराठे झाले बघा, किती छान भाजलेला. आणि इथं बघा तर सगळे पराठे करून झाल्याच्यानंतर हे बघा सगळे मी इथं पराठे करून घेतले, एकदम छान झालेले आणि चवीला पण चांगले लागत होते. हे बघा किती मस्त सगळे पराठे करून घेतले, चवीला पण छान लागत होते. आता तुम्ही तुम्ही पण करा, तुम्ही पण खावा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि नमस्कार सगळ्यांना. बस.